नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण वटपौर्णिमा विशेष स्पेशल थाळी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी काबुली चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. आता यामधील जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. तुम्ही हे काबुली चणे गरम पाण्यामध्ये 1 ते 1.5 तास भिजवून घेतले तरी चालतील. तुम्ही नेहमी या काबुली चण्यांपासून छोलेची भाजी बनवत असाल, पण आपण भाजी न बनवता यापासून थोडासा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे मी काबुली चण्यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते काढून घेतले. आता हे चणे आपण एका कुकरमध्ये काढून घेऊयात. तर इथे काबुली चणे मी कुकरमध्ये काढून घेतले आहेत. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. हे काबुली चणे आपल्याला जास्त प्रमाणात शिजवून न घेता फक्त 85 ते 90% एवढे शिजवून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर कुकरला झाकण ठेवायचं. कुकर गॅसवरती ठेवून हाय फ्लेमवरती कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची. जर हे काबुली चणे तुम्ही गरम पाण्यामध्ये 1 किंवा 1.5 तास भिजवून घेतले असतील तर मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे कुकरची शिट्टी करून कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवरतीच मी कुकरची एक शिट्टी करून घेणार आहे. चणे शिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे परातीमध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. आता हे पीठ चाळणीने चाळून घेऊयात आणि जो काही एक्स्ट्रा चोथावरती राहील तो आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्येच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे. ती अशा पद्धतीने हाताने चुरून यामध्ये घालायची. कसुरी मेथीमुळे पुरीला छान खमंगपणा येतो. त्यासोबतच इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तो सुद्धा अशा पद्धतीने हाताने क्रश करायचा म्हणजे चुरायचा आणि यामध्ये टाकायचा. ओव्याने सुद्धा या पुरीला चव खूप छान येते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. सोबतच अर्धा चमचा साखर घालायची. साखरेमुळे पुरीला रंग खूप छान येतो. आणि आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. म्हणजे आपण यामध्ये ओवा, कसुरी मेथी घातली आहे, मीठ घातले, ते या पिठामध्ये छान एकसारखं मिक्स होईल. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसर मळायचं नाहीये, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घालून पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेतले. तुम्ही पाहू शकता चपातीसाठी मळतो त्यापेक्षाही इथे घट्टसर पीठ मी मळून घेतलं आहे. त्यानंतर आता हे पीठ एखाद्या रुमालाने झाकायचं आणि भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे पीठ भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये 1 वाटी तांदूळ घेतले आहेत ते काढायचे. तर इथे मी रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरते बासमती तुकडा तोच घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी या तांदळाऐवजी जो बिर्याणीसाठी वापरतात तो तांदूळसुद्धा घेऊ शकता. आता हा तांदूळ आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. आता यामध्ये मी पाणी घालणार नाहीये, फक्त हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि वापरायचा आहे.
पाण्यामध्ये भिजत ठेवायचा नाही. त्यानंतर मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये 2 इंच आलं घालायचं. त्यासोबतच इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. 4 हिरव्या मिरच्या आणि 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत ते घालायचे. तर इथे आपण पनीर लबाबदार बनवतोय, त्यामुळे यामध्ये आपण जेवढे कांदे आणि टोमॅटो वापरतोय त्याचं प्रमाण बरोबर लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे हे पनीर लबाबदार 6 ते 7 जणांसाठी अगदी सहज पुरेल एवढ्या प्रमाणात आपण बनवणार आहोत. कांदा घातल्यानंतर आता मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे सर्व साहित्य कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र, 4 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा आणि इथे मी 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या अशा पद्धतीने तोडून घालायच्या. त्यासोबतच इथे मी 15 ते 16 काजू घेतले आहेत ते घालायचे. काजू घातल्यामुळे या ग्रेव्हीला छान शाईन येतो आणि ग्रेव्ही एकदम सिल्की तयार होते. तुम्ही काजूऐवजी यामध्ये 2 मोठे चमचे मगजबी सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत ते घालायचे. त्यासोबतच एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता मध्यम आचेवरती टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे सुरुवातीलाच वाटण तयार करताना कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. इथे मी वाटणासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले आहेत. आता हे सर्व साहित्य भाजून होतंय तोपर्यंत मी यामध्ये घालण्यासाठी बाजूच्या गॅसवरती 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याचसोबत टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत हे सर्व साहित्यसुद्धा चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो हलकेसे मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आणि आता पुन्हा हे सर्व मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. वाटणामध्येच लाल मिरची पावडर आणि हळद घातली की ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. तर इथे सर्व साहित्य मी टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं भाजून घेतले. त्यानंतर आता बाजूच्या गॅसवरती आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते 1 ग्लास पाणी यामध्ये घालायचं. तर हे भाजून घेतलेलं साहित्य आपल्याला या पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घातले. आता हा भाजून घेतलेला मसाला पाण्यासोबत एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि हे सर्व साहित्य एक 10 ते 15 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. आता हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपण आधीची सुद्धा तयारी करून घेईपर्यंत कुकरची शिट्टी होऊन कुकर इथे मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही बघू शकता हे काबुली चणे एकदम छान शिजले आहेत. जास्त मी शिजवून घेतले नाहीत, तुम्हाला दिसत असेल थोडेसे ते कच्चे आहेत.
आता हे चणे एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निघून जाईल. तर इथे सर्व चणे मी या चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. आता त्यासोबतच मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, एक मोठी वेलची, 4 काळी मिरी आणि 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. यासोबतच इथे मी 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्यासुद्धा घालायच्या आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व एक अर्धा मिनटं परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी एक अर्धा मिनटं छान असं परतून घेतलंय. त्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केला की इथे मी वाटीमध्ये 2 चमचे दही घेतले. दही घेताना छान फेटून घ्यायचं, त्यामध्ये कुठेही गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नाहीये, फक्त मी कलरसाठी घातली आहे, तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धणे पावडर. मी या ठिकाणी जे काही मसाले घेतले आहेत ते पोहे खायच्या चमच्यानीच मोजून घेतले आहेत आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर एक मोठा चमचा पुलाव मसाला घालायचा. पुलाव मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी बिर्याणी मसाला घालू शकता. पुलाव मसाला बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी जिथे आपण अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे त्या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला घेऊ शकता. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले या दह्यामध्ये छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर दही घातलं की ते फाटत नाही. तर इथे सर्व मसाले मी दह्यामध्ये छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता दह्यामध्ये कुठेही गुठळ्या झाल्या नाहीयेत. आता हे मसाले मिक्स करून घेतलेलं दही यामध्ये घालायचं. दही घातलं की ते सुरुवातीला भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स करून घेतलं की त्यानंतर गॅस चालू करायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवरती छान या दह्याला तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य पुन्हा भाजून घ्यायचं. मी यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण काहीही वापरलं नाहीये, पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तरी ते दह्याला छान तेल सुटेपर्यंत, पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. तुम्ही ते मसाल्याचा कलरसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये आपण जे काबुली चणे शिजवून घेतले होते ते घालायचे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे काबुली चणे या मसाल्यासोबत 1-2 मिनटं छान असे परतून घ्यायचे. काबुली चणे मसाल्यासोबत परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. तर इथे मी हे काबुली चणे मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं छान असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये आपण जे तांदूळ धुवून घेतले होते ते तांदूळ घालायचे. तर हे तांदूळ मी आधीही सांगितलं होतं, धुवून लगेच वापरायचे आहेत, पाण्यामध्ये भिजत ठेवायचे नाहीत. आता हे तांदूळसुद्धा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचे आणि 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे.
तांदूळ सर्व साहित्यासोबत परतून घेत असताना सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. तर इथे तांदूळसुद्धा मी 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत छान असा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी काबुली चणे आणि 1 वाटी तांदूळ घेतला होता. काबुली चणे आपण 80 ते 90% आधी शिजवून घेतले आहेत, त्यामुळे यामध्ये 1 वाटी तांदळासाठी मी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. बाकी इथे तुम्ही घेतलेला तांदूळ कसा आहे त्यावरही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त अवलंबून राहील. पाणी घातल्यानंतर आता पुन्हा सर्व साहित्य पाण्यासोबत छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती झाकण ठेवून हा छोले पुलाव शिजवून घ्यायचा. पुलाव शिजवून घेताना अधूनमधून झाकण काढून चेकही करत राहायचं. त्याचप्रमाणे तुम्ही हा छोले पुलाव कुकरमध्ये बनवणार असाल तर फक्त 2 वाटी पाणी घाला. तर इथे पुलाव बनवून होईपर्यंत मसालाही 10 ते 15 मिनटं मी छान असा शिजवून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि हा शिजवून घेतलेला मसाला थंड करून मिक्सरला वाटून याची एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. आता हा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण खीर बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की इथे मी 2 चमचे काजू आणि बदामाचे काप घेतले आहेत ते घालायचे आणि मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत हे बदामाचे आणि काजूचे काप तुपामध्ये परतून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर इथे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत काजू आणि बदामाचे काप मी तुपामध्ये छान असे फ्राय करून घेतले आहेत. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर इथे ड्रायफ्रूट्स मी एका वाटीमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर आता त्याच तुपामध्ये इथे मी 4 चमचे शेवया घेतल्या आहेत त्या घालायच्या. तर इथे मी विकतच्या शेवया वापरतीये, तुम्ही घरच्यासुद्धा वापरू शकता. आता मीडियम टू लो फ्लेमवरती या शेवया छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि खमंग सुगंध सुटेपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायच्या. तर इथे शेवया मी छान खरपूस अशा भाजून घेतल्या आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा किंवा गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये दूध घालायचं. जर गॅस चालू असताना तुम्ही यामध्ये दूध घातलं तर दूध एकदम वरती येऊ शकतं आणि उतू जाऊ शकतं, त्यामुळे गॅस बंद करायचा किंवा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. तर इथे मी यामध्ये अर्धा लिटर दूध घातले. दूध घातल्यानंतर शेवया दुधामध्ये छान एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या, कारण बऱ्याच वेळा दूध घातल्यानंतर शेवयांच्या गुठळ्या तयार होतात, तर त्यासाठी शेवया आधी दुधामध्ये मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर मी यामध्ये दूध घालताना गॅस बंद केला होता, तर आता गॅस चालू करायचा आणि याला एक उकळी काढून घ्यायची. दुधाला उकळी आली की शेवया पुन्हा दुधामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर यामध्ये काही केसर काड्या घालायच्या. त्यासोबतच आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतले होते ते ड्रायफ्रूट्ससुद्धा घालायचे.
2 हिरव्या वेलच्या मी अशा पद्धतीने फोडून घेतल्या आहेत, त्या वेलच्या घालायच्या आणि त्यासोबतच अर्धी वाटी यामध्ये साखर घालायची. पोहे खायच्या चमच्यानी 8 चमचे साखर मी इथे घेतली आहे. बाकी तुम्हाला जसं गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी किंवा जास्त करू शकता. सर्व साहित्य घातलं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता ही खीर मंद आचेवरती छान अशी शिजवून घ्यायची. खीर शिजते तोपर्यंत आपण पनीर लबाबदार बनवून घेऊयात. तर जो मसाला शिजवून घेतला होता तो सुद्धा थंड करून मिक्सरला वाटून त्याची एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, तो कांदा यामध्ये घालायचा. तर इथे आपण वाटण तयार करून घेताना सुद्धा कांदा आणि टोमॅटोचा वापर केला आहे. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा आपण कांदा आणि टोमॅटो पेस्ट न करता चिरून घेऊन वापरणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण बरोबर लक्षात ठेवा. कांद्यासोबतच यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि आता हे सर्व साहित्य आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. तर इथे कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. आपण वाटण तयार करून घेत असताना सुद्धा हिरवी मिरची, सुकी लाल मिरची आणि लाल मिरची पावडर वापरली आहे. त्यामुळे इथे सुद्धा मी फक्त कलरसाठी मिरची पावडर वापरते. पण जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर या ठिकाणी तिखट लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायची. आणि आता हे सर्व या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती घालायची. तर हॉटेलसारखं पनीर लबाबदार घरी बनवायचं असेल तर मेन इन्ग्रेडियंट वापरला जाणारा तो म्हणजे शिमला मिरची. शिमला मिरची तुम्ही यामध्ये अशा पद्धतीने बारीक चिरून घालू शकता किंवा कढाई पनीरमध्ये जसे मोठे काप चिरून घातलात तसे सुद्धा घालू शकता. तर इथे कांद्यासोबत शिमला मिरची सुद्धा मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, तो टोमॅटो घालायचा. तर इथे मी कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. वाटण करण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले होते आणि आत्ता 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले आहेत. म्हणजे यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे आणि 5 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरायचे आहेत. तर इथे आता टोमॅटोसुद्धा या सर्व साहित्यासोबत छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे टोमॅटो छान भाजला जावा, मौसूद व्हावा आणि पटकन भाजला जावा यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. मिठाला सुटणाऱ्या पाण्यामुळे टोमॅटो पटकन आणि छान मौसूद भाजला जातो.
तर इथे टोमॅटोसुद्धा मी छान मौसूद असा भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हा भाजून घेतलेला मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. भाजून घेतलेला मसाला पाण्यासोबत मिक्स करून घेतला की आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हा मसाला एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती हा भाजून घेतलेला मसाला एक 2 ते 3 मिनटं मी छान असा शिजवून घेतलाय. आता कढईवरचं झाकण काढायचं, मसाला पुन्हा एकदा छान एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला एकसारखा मिक्स करून घेऊन मी पुन्हा एक 2 मिनटं मध्यम आचेवरती हा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली आहे ती घालायची. तर पेस्ट घालण्यासाठी इथे मी चाळण वापरणार आहे. ही पेस्ट चाळणीमध्ये काढायची आणि अशा पद्धतीने चाळणीमधून गाळून घ्यायची. म्हणजे यामध्ये जे काही आपण खडे मसाले घातले होते त्याचे मोठे तुकडे राहिले असतील किंवा आलं मोठं राहिलं असेल किंवा लसणाचे थोडेफार मोठे तुकडे असतील तर ते सर्व निघून जाईल आणि आपण जे पनीर लबाबदारची ग्रेव्ही बनवतोय ती एकदम छान स्मूथ आणि सिल्की तयार होईल. तर इथे सर्व मसाल्याची पेस्ट मी चाळणीने गाळून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता वरती सर्व चोथा शिल्लक राहिला आहे. यामध्ये काही खडे मसाले आहेत, त्याचप्रमाणे लाल मिरचीमधील बियासुद्धा आहेत. तर इथे सर्व मसाल्याची पेस्ट मी गाळणीने गाळून घेतली आहे. आता भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत ही पेस्ट छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने मध्यम आचेवरती हा मसाला यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जात नाही तोपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. मसाला भाजताना तो एकसारखा चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे तो खाली लागणार नाही आणि करपणार नाही. तर हा मसाला पटकन शिजावा, यामधील पाणी सर्व निघून जावं यासाठी कढईवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हा मसाला एक 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं हा मसाला मी छान असा शिजवून घेतलाय. झाकण काढायचं, हा मसाला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आणि झाकण न ठेवता पुन्हा एक 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचा. तर इथे मी झाकण न ठेवता 3 ते 4 मिनिटं हा मसाला पुन्हा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातली की यामध्ये आपण टोमॅटो, लाल मिरची पावडर घातली आहे, याचा बॅलन्स होतो, जास्त हा पदार्थ तिखटही होत नाही किंवा आंबटही होत नाही. त्यानंतर इथे मी 2 बटरचे क्यूब्स घेतलेत, ते सुद्धा घालायचे. आणि आता मध्यम आचेवरती हा मसाला पुन्हा एकदा एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी 2 चमचे तूपसुद्धा वापरू शकता. तर इथे हा मसाला मी पुन्हा एक 5 ते 7 मिनिटं छान असा शिजवून घेतलाय. आता हा मसाला आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 200 ग्रॅम पनीर अशा क्यूब्समध्ये कट करून घेतलंय, ते पनीर घालायचं. इथे मी पनीर बिना फ्राय करता वापरतीये. तुम्हाला जर बिना फ्राय केलेलं पनीर आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पनीर फ्राय करून घेऊ शकता. जर तुम्ही पनीर फ्राय करून घेणार असाल तर ते फ्राय करताना त्यावरती थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ नक्की टाका. आणि इथे जे पनीरचे क्यूब करून घेतले आहेत त्यातील एक क्यूब मी बाजूला ठेवला आहे, तो आपण नंतर वापरणार आहोत.
त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मोठे चमचे दुधावरची साय फेटून घेतली आहे, ती घालायची. साय घातल्यानंतर आता हे पनीर ग्रेव्हीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे पनीर पुन्हा एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे पनीर मी पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं छान असं शिजवून घेतले. हे पनीर लबाबदार जेवढा वेळ तुम्ही शिजवून घ्याल तेवढी याची चव वाढत राहते. पनीर पुन्हा एकदा मी एकसारखं खालून मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती अशा पद्धतीने चुरून यामध्ये घालायची आणि त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालायचा. कसुरी मेथी आणि गरम मसाला घातल्यानंतर पुन्हा हे पनीर एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये कसुरी मेथी आणि गरम मसाला घातलाय, त्यामुळे आता हे पनीर पुन्हा एकदा मध्यम आचेवरती एक 2 मिनटं आपण शिजवून घेऊयात. तर इथे हे पनीर मध्यम आचेवरती एक 2 मिनटं मी पुन्हा शिजवून घेतले. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि इथे आपलं मस्त रेस्टॉरंट स्टाईल पनीर लबाबदार बनवून तयार झाले. पनीर लबाबदार बनवून तयार होईपर्यंत इथे आपली मंद आचेवरती छान अशी खीरही तयार झाली आहे. ही खीर थंड झाल्यानंतर आणखी घट्टसर होते. तर इथे आपली खीर, पनीर लबाबदार आणि छोले पुलावसुद्धा बनवून तयार झालाय. आता आपण पुरी बनवून घेऊयात. तर इथे आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते सुद्धा छान भिजले. आता हे पीठ पुन्हा एकदा 1 मिनिटभर आपण मळून घेऊयात. पीठ 1 मिनिटभर मळून घेतलं की इथे मी हाताला लावण्यासाठी कोरडं पीठसुद्धा घेतले. पीठ हाताला लावायचं आणि मळून घेतलेल्या पिठाचे पेढ्या एवढे गोळे तयार करून घ्यायचे. एका वेळी 3 किंवा 4च गोळे तयार करून घ्यायचे आणि तेवढ्याच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्याही छान फुलतात आणि पीठसुद्धा कोरडं पडत नाही. तर इथे मी सुरुवातीला 2 गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. त्यासाठी तयार करून घेतलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि मध्यम जाडसर अशी याची पुरी लाटून घ्यायची. पुरी जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर ती तळल्यानंतर कडक होते आणि फुलतसुद्धा नाही. तर इथे मध्यम जाडसर अशी पुरी मी लाटून घेतली आहे. आता राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा मी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. आता पुऱ्या आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले, आता यामध्ये लाटून घेतलेली पुरी सोडूयात आणि छान अशी दोन्ही बाजूनी लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊयात. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान आणि टम्म फुगली आहे. पुरी दोन्ही बाजूनी छान लालसर रंग येईपर्यंत मी तळून घेतली आहे. आपण यामध्ये पीठ मळताना साखरही घातली होती, त्यामुळे तुम्ही पुरीला कलरसुद्धा पाहू शकता किती छान आलाय. आता ही तळून घेतलेली पुरी एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या लाटून तळून घेऊयात.
तर इथे आपली vatpornima स्पेशल थाळी तयार आहे. त्यामध्ये मस्त रेस्टॉरंट किंवा हॉटेलवरती मिळतं असं पनीर लबाबदार. मी एक पनीरचा क्यूब बाजूला ठेवला होता, तो आता याच्यावरती आपण खिसून घालणार आहोत. तुम्ही पूर्ण पनीर ग्रेव्हीमध्ये वरून 1 ते 2 पनीर क्यूब अशा पद्धतीने खिसून घालू शकता. त्यासोबतच मस्त गोड अशी शेवयाची खीर. ही शेवयाची खीर झटपट बनवून तयार होते आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागते. त्यासोबतच मस्त असा छोले पुलाव. हा छोले पुलावसुद्धा नेहमीच्या पुलावपेक्षा चवीला एकदम वेगळा आणि मस्त लागतो. आणि त्याचसोबत मस्त टम्म फुगलेली अशी मसाला पुरी. तर तुमच्याकडे जर वटपौर्णिमेला पुरणपोळी बनवत नसतील तर ही व्हेज थाळी एकदा नक्की बनवून पहा. तुम्ही यासोबत कोशिंबीरसुद्धा बनवू शकता किंवा तळणसुद्धा तळू शकता. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.